एन्काउंटर प्रकरणामध्ये मारला गेलेला आरोपी अमोल खोतकरचं एक C C T V footage Zee चोवीस तासच्या हाती लागले. रविवारी पाच दरोडेखोरांना पकडल्यानंतर पोलीस सातत्यानं अमोलच्या मागावर होते आणि त्याच रात्री तो कारनं समृद्धी मार्गे शहरामध्ये येत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळालेली होती. दौलताबाद जवळच्या टोल नाक्याजवळ त्यांनी त्यासाठी एक सापळा देखील रचलेला होता. मात्र त्यानं त्याच्या अंगावर कार घालून तो तिथनं पसार झाला. यामध्ये टोल नाक्याचे बॅरिकेड्सही तोडले होते. सुसाट वेगानं त्यानं तिथनं पळ काढला आणि त्यानंतर त्यानं सोमवारी लॉजवर येण्याची हिंमत केली आणि तिथेच पोलिसांनी त्याचा खात्मा केला. भरधाव वेगात पसार होताना कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला आहे. एन्काउंटरमध्ये ज्याचा खात्मा करण्यात आला असा हा अमोल आणि गुन्हे शाखेला त्याची माहिती मिळालेली होती. दौलताबाद जवळच्या टोलनाक्याजवळ त्यांनी त्यासाठी सापळा सुद्धा रचला होता. मात्र त्यानं त्यांच्या अंगावर कार घातली आणि तो तिथनं पसार झाला. टोलनाक्याचं बॅरिकेड सोडून तो सुसाट वेगानं तिथनं पळ काढला आणि त्यानंतर सोमवारी लॉजवर येण्याची त्यानं हिंमत दाखवली होती आणि पोलिसांनी तिथेच त्याचा मग खात्मा केला.